नमस्कार मैत्रिणींनो, खूप सारं स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी एकदम सकाळी व्हिडिओ टाकते. टिफिनसाठी रेसिपी बनवलेली मी, तर म्हटलं चला आपल्या मैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करूया म्हणून. समजा आपल्याला घरात भाजी नाही आहे, काय बनवायचं खूप टेन्शन येतं, तर आपल्या फ्रीजमध्ये काहीच भाजी नाही, तर नक्कीच तुम्ही रेसिपी एकदा ट्राय करून बघा, छान लागते, झटपट होते, आपल्या टिफिनसाठी मस्त असं ऑप्शन आहे हे. तर इथे पॅन ठेवून घेतलेला आहे मी, त्यानंतर तेल टाकलेलं आहे. तेलाचा इथे थोडासा जास्त वापर करायचा. तेल गरम झालेलं आहे, त्यानंतर मी जिरं टाकलेलं 1 चमचा. जिरं तेलामध्ये व्यवस्थित असं थोडंसं किंचित ब्राऊन होऊन द्यायचं. त्यानंतर मोहरी टाकलेली आहे. जिरं मोहरी तेलामध्ये मस्त अशी तडतडून द्यायची. त्यानंतर आपल्याला इथे कांदा टाकायचा आहे. कांद्याचा पण वापर जास्त करायचा आहे. इथे मी 3 मोठे कांदे घेतलेले आहेत. कांदा मस्त असा बारीक चिरून घेतलेला आहे. लवकर परतला जातो आणि छान दिसतो. मोठा कांदा भाजीमध्ये बघायला पण व्यवस्थित वाटत नाही, त्यामुळे कांदा टोमॅटो एकदम बारीक असं चिरून टाकायचं भाजींमध्ये. कांदा आपला परततो आहे, मीठ पण टाकून घेतलेलं आहे मी. आणि आपल्याला इथे एक मोठ्या टोमॅटोचा वापर करायचा आहे. टोमॅटोच्या बिया काढून घ्यायच्या, मस्त असा टोमॅटो बारीक चिरून घ्यायचा आहे. कांदा आपला परततोय तोपर्यंत मी एक साईडला टोमॅटो चिरून घेत आहे. बघा कांदा आपला परतून झालेला आहे, खूप असा नाही परतवायचा. त्यानंतर इथे एक मोठा टोमॅटो बारीक असा चिरून घेतलेला आहे, बघा तो मी टाकून घेतलेला आहे. कांदा टोमॅटो मस्त असा तेलामध्ये परतून घ्यायचा. इथे मी अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे. अद्रक लसूणचा आपण जेव्हा पेस्ट कोणत्याही भाजीमध्ये समजा कशातही वापर करतो ना, तर खूप छान अशी टेस्ट येते अद्रक लसूणने आपल्या रेसिपीला. तर नक्की अद्रक लसूणचा एकदा बनवून ठेवायची फ्रीजमध्ये, आपल्याला पाहिजे तेव्हा भाज्यांमध्ये आपल्याला एक एक चमचा टाकायचा आहे. खूप छान टेस्ट येते आपल्या भाज्यांना. कांदा टोमॅटो अद्रक लसूण परतून घ्यायचा आहे, त्याचा कच्चेपणा जर गेला पाहिजे अद्रक लसूणचा, तोपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. आमचा जो घरगुती मसाला आहे तो टाकून घेतला आहे. तुमच्याकडे लाल मिरची पावडर असेल ती पण टाकली तरी चालेल. तर कांदा खोबऱ्याचा मसाला होता तो मी टाकून घेतलेला आहे 1.5 चमचा. त्यानंतर धना जिरा पावडर टाकलेली, दोन्ही मिक्स आहे. धना जिरा पावडर अर्धा चमचा टाकून घेतलेली आहे. आणि आपल्याला कलर येण्यासाठी मस्त अशी आपल्या भाजीला छान अशी तरी येण्यासाठी कलर पण छान येतो त्याने आपल्याला काश्मीरी मिरची पावडरचा वापर करायचा आहे. हळद टाकून घेतलेली आहे. हळद टाकल्यानंतर पण 1 मिनटासाठी परतून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे बघा मी काश्मीरी लाल मिरची पावडर टाकून घेतली अर्धा चमचा, कारण आपण मसाला टाकलेला आहे. ही तिखट नसते, फक्त कलरसाठी असते. तर मी ते मसूरची डाळ घेतलेली आहे बघा, आणि कोमट पाण्यामध्ये आपल्याला भिजत टाकायची आहे. याची मसूरची डाळ लगेच भिजल्या जाते आणि शिजल्या पण लगेच जाते.
अगदी 10 ते 15 मिनटासाठी आपल्याला कोमट पाण्यात ठेवून द्यायची आहे, स्वच्छ धुवून घ्यायची, पाणी त्याचं पूर्ण निथळून घ्यायचं आहे आणि ती आपल्याला टाकून घ्यायची. बघा, मसूरची डाळ सुकी खूप छान लागते. तर डाळ टाकल्यानंतर आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि शिजण्यासाठी आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे. बघा, कलर पण केवढा मस्त आलेला आहे आणि लगेच शिजल्या जाते, झटपट होते, मस्त असं आपल्या टिफिनसाठी ऑप्शन आहे. तर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि अगदी 2 ते 3 मिनटामध्ये लगेच शिजल्या जाणार. खूप नाही शिजवायची आपल्याला, थोडीशी डाळ अशी अख्खी दिसली पाहिजे, छान दिसते ती, एकदम मऊ अशी पूर्ण शिजून नाही घ्यायची. तर झाकण ठेवायचं आहे आपल्याला, 2 ते 3 मिनटामध्ये शिजून होते लगेच. तर बघा, अशीच शिजवायची, कारण नंतर ती सुकी होते ना, तर ते पूर्ण पाणी त्याचं आळलं जातं. तर मैत्रिणींनो, कसा वाटला हा व्हिडिओ? नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय मैत्रिणींनो.